नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण गावाकडच्या पद्धतीने गावरान चवीचं असं झणझणीत आणि तोंडाचा पटकारा जाईल असं अंड्याचं कालवण बनवूया. आज आपण गावाकडच्या पद्धतीने अंड्याचं कालवण झणझणीत अगदी तोंडाचा पटकारा जाईल असं बनवूया. तर ही अंड्याची रस्सा भाजी मी तीन माणसांसाठी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी सात अंडी अशी उकडून साल काढून घेतलेली आहेत आणि त्याच्यासाठी मसाला पहा, एक टोमॅटो, एवढंसं खोबरं आणि दोन कांदे असे फोडून भाजून घ्यायचे, कारण फोडल्यानंतर आतपर्यंत भाजले जातात. एक लसणाची गड्डी आणि आलं आणि कोथिंबीर. तर हे मी गावाकडे कसं चुलीत भाजतात, पण हे मी गॅसवर जाळीवर भाजलेलं आहे. तर असं आपण हे भाजून घ्यायचं. तर आता सुरुवातीला आपण हे कांद्याचं फक्त हे इथलं तोंड काढायचं थोडंसं, आणि हे काळं वगैरे कांदा आपल्याला अजिबात काढायचा नाही, काळा कांदा तसाच ठेवायचा, त्याचा फ्लेवर अगदी भाजीला छान येतो. तर आता आपण हे लसूणही सोलून घेऊया. खोबरंही मी असं कापून घेतलेलं आहे आणि कांदाही असं दोन जागे करून घेतलेला आहे. तर याचं काळं आपण अजिबात काढलेलं नाही, टोमॅटोचं फक्त थोडंसं कच्चं साल आहे तेवढं मी काढलेलं आहे. तर आता आपण याला मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊया. याच्यात पाणी वगैरे आपल्याला घालायची गरज नाही लागत, टोमॅटोने अगदी गरगरीत असा मसाला तयार होतो. आणि आता आपण याला बारीक असं फिरवून घेऊया. मसाला मिक्सरला बारीक फिरवून झालेला आहे. तर हे पहा, इतपत असा काळा झालेला आहे, अगदी काळा असा मस्त होतो. तर हे पहा, तर हा काळा दिसतो म्हणून करपट वगैरे अजिबात लागत नाही. तर ही याची भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला काळा मसाल्यातल्या भाजीची नक्की आठवण येईल. तर आता आपण अंडा भाजीला लागणारं साहित्य पाहूया. अंड्याच्या कालवणासाठी सुके मसाले पहा. इथे मी एक छोटं पॅकेट चिकन मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा मी घाटी मसाला घेतलेला आहे. याच्यात सगळे गरम मसाले असतात म्हणून आपल्याला गरम मसाला घ्यायची गरज नाही. आणि आपण चिकन मसालाही घेतलेला आहे. आणि इथे अर्धा चमचा हळद आणि पाऊण चमचा असं मी धनेपूड घेतलेली आहे आणि भाजीच्या प्रमाणावर मीठ. तर भाजी बनवण्यासाठी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. दीड पळी तेल घालायचं. तेल आपल्या आवडीवर घाला, पण आपल्याला अंडी फ्राय करायचे त्याच्यामुळं तेल थोडंसं जास्त लागतं. तर आता तेल सगळं असं पातेल्याला लावून घ्यायचं, म्हणजे अंडी चिटकत नाही. आणि याच्यात आता आपण एक एक अंडा असं सोडून फ्राय करून घेऊया आणि मध्यम गॅस करायचा आणि अंडी फ्राय करून घ्यायची. तर आता हे ॲल्युमिनियमचं पातेलं असल्यामुळं अंडी थोडी साईडनं चिटकतात. नॉनस्टिकचं किंवा लोखंडी असलं तर मग अजिबात अंडी अशी चिटकत नाही. एक ते दोन मिनिट उलटसुलट केल्यानंतर अंडी आपली मस्त फ्राय झालेली आहेत. तर आता आपण ही अंडी काढून घ्यायची.
आता अंडी काढून झालेली आहेत, तर हेच तेल आपल्याला वापरायचं, याच्यात जास्त एक्स्ट्राचं तेल आपल्याला आता घालायचं नाही. तर याच्यात दोन ते तीन मी अशा लसूण पाकळ्या सालीसहित चेचून टाकलेल्या आहेत. तर असे ह्या थोड्याशा अगदी फ्राय होऊ द्यायचे, याला जास्तही फ्राय होऊ द्यायची गरज नाही. आणि आता आपण हे पाहिलेले सुके मसाले याच्यात घालायचे आणि सुके मसाले असे तेलात फ्राय होऊ द्यायचे. आणि ही फोडणीची प्रोसेस कशी मंद गॅसवरच करायची. तर आता हा मसाला पहा मस्त असा फ्राय झालेला आहे. तर याच्यात हा आपण वाटलेला मसाला घालूया आणि वाटलेला मसाला एक ते दोन मिनिट आपण याच्यात असा फ्राय करून घेऊया. आता मसालाही फ्राय झालेला आहे एक ते दीड मिनिट, पण थोडासा सुका वाटतोय म्हणून मी याच्यात थोडंसं पाणी घालते. आणि आता पाणी घालून एक ते दोन मिनिट याला असं परतून घेऊया. पाणी घातल्यानंतर एक ते दीड मिनिट मी मसाला असा परतून घेतलेला आहे मध्यम गॅसवर. तर पहा मसाल्याला थोडं थोडं तेलही सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यात पाणी घालूया. आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं आपण याच्यात आता पाणी घालायचं आणि थंडच पाणी घालायचं, गरम वगैरे नाही. तर याच्यात पहा मी माझ्या भाजीच्या प्रमाणावर पाणी घातलेलं आहे आणि इतपत असं पातळ केलेलं आहे. तर हे पहा, आणि आता आपण याच्यात घालूया मीठ आणि आता मोठा गॅस करून याला उकळी येऊ देऊया. तर मोठ्या गॅसवर पहा उकळी आलेली आहे. तर याचा रश्श्याचा रंग पहा अगदी मस्त असा काळसर आलेला आहे. तर चवीलाही अशी गावरान चवीची भाजी अगदी जबरदस्त लागते. तर आता आपण याच्यात एक एक अंड सोडून घेऊया आणि आता गॅस कमीच ठेवायचा आणि चार ते पाच मिनिट आपण हिला मंद गॅसवर अगदी शिजवून देऊया, म्हणजे भाजी आपली मस्त दाटसरही होईल. तर हे पहा चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. रंगही छान आलेला आहे आणि अगदी गावरान चवीची आपली गावाकडच्या पद्धतीने भाजी आपली अंड्याची खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही अशी गावाकडच्या पद्धतीने अंड्याची रस्सा भाजी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.